गायन करी. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत म्हणू वेदला माझा. आरती ज्ञानराजा. प्रगट बोले विश्व ब्रह्माची केले, राम पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत म्हणू वेदला माझा. आरती ज्ञानराजा.
जय देव जय देव जय सखारामा, उदयला कुळदीप जीवलगा अम्मा. जय देव जय देव. धन्य संत सखा धन्य अंबळनेर, नाम घोषे सकळ अखंड उच्चार. पंढरीची वारी होईला निर्धार, चातुर्मास आहे जगजीव उद्धार. जय देव जय देव जय सखारामा, उजळला कुळदीप जीवलगा अम्मा. जय देव जय देव. दक्षिणद्वारी कीर्तन पुराग अंगे, पांडुरंग मूर्ती शोभा श्रीरंगे. सदाय निर्मळ वृत्ती अनुरागे, गायनाचे प्रेम आवडी अभंगे. जय देव जय देव जय सखारामा, उजळला कुळदीप जीवलगा अम्मा. जय देव जय देव. चतुर्दशी उत्सव हे ब्रह्म जाण, शुभकर सकळ गरजती ब्राह्मण. ओवाळू आत्मदान देहा भान, चिदानंद ज्योती ज्योत परिपूर्ण. जय देव जय देव जय सखारामा, उजळला कुळदीप जीवलगा अम्मा. जय देव जय देव.
कर्पूरगौरं करुणावतारं महानीराञ्जनदीपं समर्पयामि. योगेश या.
योग लागला ना.
धरता येईल का तुला? गरम असेल ते.
गरम असेल.
ते मोठ्या ह्याच्यात.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. यानि कानि च पापानि जन्मान्ते तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणां नमः सर्वे साष्टाङ्गं नमः भवन्ताय सर्वधर्मसाय सर्वपादाक्षिशिवाय सहस्रकोटियुगधारिणे मायदक्षतदृष्टमात्रं तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वरम्.
घेतली पण घेतली का? झालं असेल ना?
इष्टवेदमात्राणि भक्तादाक्षरं गुणाशान्तियुक्तानि क्षमस्व परमेश्वरम्. आवाहनं निर्याणं क्षम्यतां परमेश्वरं. मन्त्रेणं क्रियाहीनं भक्तिहीनं यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्यम्. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव नमो तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमयोचे आगता सुप्रत्यक्षं दृष्टान्तोपं देहि यन्दे यशो देहि दिशो पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामाय यस्य नामो पूजा क्रियादिशं नूनं सत्पदायति सद्यो निर्मलं अनेकवीणं हस्तलिखित ज्ञानेश्वरी VITA प्रियंतान्नमं तत्सद् ब्रह्मार्पणसं तत्सत् कृष्णार्पणस्तु विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. आता हे लिखित याचं घ्यायचं. मी मागून घेणार.
हो, हे घेते बाजूला. हा. तीस पण जाऊ द्या लागेल.
पावसचे स्वरूपानंद सरस्वती यांचे शिष्य सत्यदेवानंद सरस्वती यांनी हस्तलिखित केलेल्या ज्ञानेश्वरीवरून प्रस्तुत हस्तलिखित पूर्ण केलेलं आहे. इथे पारायण पद्धतीची पूर्ण माहिती दिलेली आहे. ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय इथे सुरू होतोय. पारायण कसे करायचे याचे पूर्ण माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. ज्ञानेश्वरीचा अध्याय पूर्ण झाला. हा पहिला अध्याय पूर्ण श्लोकासह. इथे अध्याय पहिला संपला, हा दुसरा अध्याय संपला. अशा प्रकारे पूर्ण अठरा अध्यायापर्यंत हे हस्तलिखित पूर्ण केलेलं आहे. हे अठरा अध्याय हे संपलेलं आहे. बारा चार दोन हजार चोवीसला हे ज्ञानेश्वरी लिखून लिखाण पूर्ण झालेलं आहे.